तर हा आहे हवेत तरंगणारा मोदक आणि ही जादूचा मोदक म्हणेन मी.
गणपती तो मोदक सोंडेतून खेचतोय आणि तो मध्येच अडकलाय मोदक आणि ती मोमेंट कॅप्चर केली आहे आपण त्यामध्ये.
अच्छा, क्या बात आहे, खूप सुंदर आहे. आणि अ, ही तुझी स्पेशालिटी आहे बरोबर? हा अ, हवेत तरंगणारा मोदक आणि हा जादूचा मोदक जो काही तुझी कन्सेप्ट आहे ही खूप प्रसिद्ध झालेली आहे.
येस. येस. येस.
आणि मल्हार स्वरूपात जी बाप्पाची मूर्ती साकारलेली आहे, रुद्राक्षांचं छोटं छोटं काम करण्यात तर आलेलंच आहे, पण त्याचबरोबर खंडेरायाची तलवार जी असते ती सुद्धा आहे आणि भंडारा आहे जो खंडोबाचा भंडारा जो महत्त्वाचा असतो, महत्त्वाचा विषय.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होतंय मंडळी. आणि गणपती बाप्पाचं आगमन म्हटलं की ते सगळ्यात पहिला सुंदर कुठे मूर्त्या मिळतात हे तुम्ही शोधत असाल, बरोबर की नाही? त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवते. एक रील व्हायरल झालं होतं इंस्टाग्रामवर आणि ते रील बघूनच मी आज पोहोचली आहे रमाकडे. आता हा रमा कोण आहे? तर रमा आहे इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आणि तो जॉब करतो पुण्यात. पण पुण्यात जेव्हा तो जॉब करतो तिथेही तो त्याची कला जोपासतो. ती कशी आपण ते सगळं जाणून घेऊयात. पण तुम्हाला माहिती आहे का, शनिवार रविवार खास सुट्टीत सुद्धा तो मुंबईत येतो पुण्याहून आणि आपली कला जोपासतो. आणि ही कला एवढी सुंदरपणे तो जोपासतो ना, आता ही कला तो त्रिमूर्ती आर्ट्सचे जे ओनर आहेत त्यांच्याकडनं शिकलेला आहे आणि ते खूप प्रसिद्ध आहेत. तर त्यांचं नाव आहे विश विशाल दादा शिंदे आणि विशाल दादा शिंदेकडनं तो ही कला सगळी शिकतो. आजही तो कला शिकतो असं तो म्हणालाय. सो आपण त्याची सगळी कला बघणार आहोत आणि तो कोणत्या कोणत्या छान मूर्ती बनवतो, स्पेशालिटी आहे त्याच्या जादूचा मोदक, हे काय आहे हे सगळं तुम्ही व्हिडिओ बघितल्यावरच तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता आपण रमाला आता भेटायला जाणारच आहोत, पण तुम्हाला जर या कार्यशाळेत सत्यभामा या कार्यशाळेत कसं पोहोचायचं असेल तर आम्ही खाली पत्ता मेन्शन केलेलाच आहे, याचबरोबर फोन नंबर सुद्धा आम्ही देतो. त्यामुळे जर तुम्हाला ह्या मूर्त्या ऑर्डर करायच्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथपर्यंत पोहोचू शकतात. याचबरोबर खाली दिलेल्या डिटेल्समध्ये पत्ता पण आहे, तो पत्ता तुम्ही चेक करून इथपर्यंत पोहोचू शकतात. आता आपण आतमध्ये जाऊयात आणि रमाला भेटूयात. चला. तर आता मी सत्यभामा गणेश कला मंदिर या आपल्या गणपती बाप्पाच्या कारखान्यात आलेली आहे आणि माझ्यासोबत रमा आहे. खूप खूप स्वागत रमा तुझं lokmat sakhiमध्ये. खरं तर गुजराती मुलगा आहे आणि एवढी छान मराठी बोलतोय. एकीकडे मराठी हिंदी असा वाद होतोय आणि एकीकडे गुजराती मुलगा एवढा छान मराठी बोलतोय आणि आपली कला जोपासतोय. खूप भारी वाटतंय तुला भेटून. आणि तुझं ज्या काही मूर्तीची कला आहे, तुझ्या ज्या मूर्तीमध्ये जे तू डोळे वगैरे सुंदर बनवतोस, मला खूप आवडलंय. खरं तर मी तुझ्याकडे पोचली ती म्हणजे एक रील बघून आणि त्या रीलमुळे तू एवढा एका रात्री स्टार झालेला आहेस असं म्हणेन.
हो.
कारण की एवढी सुंदर कला तू साकारतोयस, मला सांग आधी काय काय कोणत्या कोणत्या प्रकारचे बाप्पा तू बनवलेस, काय काय बनवते आणि तुला काय काय बनवायचं आणि तुझा एकंदरीत प्रवास काय असेल हा सांग.
अ, सर्वप्रथम नमस्कार अ, लोकमत आणि सायली, thank you तू एवढा वेळ काढून इथे आले. आणि अ, गणपतीचा प्रवास तुम्ही पाहिलाच आहे की अ, आधी अ, हा पाच वर्ष झाले मी हे गणपतीचं काम प्रोफेशनली चालू करत. तसं तर मी लहानपणापासूनच ही काम अ, मातीचा चालू केलेला होता.
ओके.
आणि तसंच तो एक इंटरेस्ट राहिला माझ्या मनामध्ये आणि तो बनवत गेलो बनवत गेलो. मग तसं एकदा बाबा घेऊन गेले कारखान्यामध्ये, तिथे माती भेटली. मातीतून ते गणपती पहिला मी चिखलाच्या मातीतून करायचो, ब्राऊन माती असायची. त्यानंतर गणपती दिसत लाल माती, हा पप्पांनी पाहिलं.
आपली लाल माती असते ती? ओ,
त्यानंतर मला शाडू माती भेटली, त्यातून थोडं रचवायचं काम चालू झालं.
म्हणजे घरात कोणीच नाही बनवत मूर्त्या?
नाही नाही, घरात कोण कोणीच नाही केलं. हा पहिल्यांदा म्हणजे पप्पांनी ही आवड बघितली आणि ती तसंच आतून अ, आली आहे माझ्या.
हम्म. ओके. आणि यापुढे तू असं मला मगाशी म्हणत होतास की माझ्या पुढच्या पिढीला सुद्धा मी ही कला जोपासायला शिकवणार आहे किंवा काय.
ऑब्व्हियसली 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 ही कलाही तशी आहे, टचवूड की गणपतीची ती पारंपरिक आणि पुढल्या पिढीपर्यंत झालीच पाहिजे.
आणि
आणि अ, ही एकदम शांत आणि कसं आहे की आपण जे बाप्पाची मूर्ती घडवतो त्याचा प्रेम, त्याचा पूर्ण रिफ्लेक्शन आपल्या कामामध्ये दिसतं, ते खूप महत्त्वाचं आहे. इन टर्म्स ऑफ ऑनलाईन आता झालं आहे, हे ऑफलाईन आर्ट मला खूप जास्तच आवडतं.
कारण की तू जॉब पण करतोस, पुण्यात असतोस आणि पुण्यातून वेळ काढून जेव्हा शनिवार रविवार सुट्टी असते तेव्हा तू मुंबईत येतोस आणि आपल्या बाप्पाला वेळ देत तू ही कला जोपासतोस.
हो. हो. हो.
तर कसं वाटतं आणि कसं असतं हा सगळं तुझं शेड्यूल? खूप बिझी शेड्यूल मधून सुद्धा तू येतोस, गणपती बाप्पा बनवतोस, कसं मॅनेज करतोस हे सगळं?
कसं आहे की अ, आपल्या लाईफ आपल्या हातामध्ये असते आणि जर आपल्याला छंद असतं कुठल्याही कामासाठी, आपण त्यासाठी वेळ काढू शकतो.
बरोबर.
तर अ, हा काम अ, कसं मॅनेज करायला लागतं की ऑफिसनंतर पण टाईम भेटला की बसलो, सॅटर्डे संडे इकडे आलो आणि ति तिथून पण गणपती घेऊन इकडे आलो बॉक्समध्ये. शिवनेरीमध्ये मी प्रवास करता करता आणला आहे मी गणपती.
<laughs> म्हणजे तुम्हाला माहितीये का, हा शिवनेरीमध्ये सुद्धा गणपती बाप्पा घेऊन येतो. म्हणजे जेव्हा कामातून त्याला संध्याकाळचा वेळ मिळतो ऑफिस सुटल्यानंतर, तेव्हा सुद्धा तो गणपती बाप्पा बनवतो, गणपती बाप्पाचं काम तिथे करतो पुण्यात, आणि पुण्यातून मुंबईत तो शिवनेरीतून गणपती बाप्पा बॉक्स बॉक्समध्ये
बॉक्समध्ये त्याला फिल करून असं कसं थोडा वल्ला असला ना गणपती की तो प्रवास करू शकतो. इथे काही थोडी डॅमेज वगैरे झाला आपण रिकवर करू शकतो आपल्या कारखान्यामध्ये.
ओके,
अ, आणि जर तो सुकला त्यानंतर आपण फ्लॅट जास्त ट्रॅव्हल करू शकत नाही, म्हणजे जास्त असा टेम्पररी ट्रॅव्हल करू शकत नाही त्याला.
बरोबर.
बरं, ही गणपती बाप्पा जी बनवण्याची कला आहे तू कोणाकडनं शिकतोयस किंवा काय, हे पण हा प्रवास पण सांग, कारण तो पण खूप महत्वाचा प्रवास आहे तुझा.
मी अ, पहिला हे काम चालू केलं ना, त्या वर्षानंतर मला दादांचा कॉन्टॅक्ट झाला. मी आधीपासून त्यांच्याशी हे होती की हट होती की मला शिकवायचं आहे गणपती आणि त्यानंतर अ, तिकडेच माझा जॉब लागला. तिथेच मग गेलो आणि अ, दादांकडे मग तसं एक अ, शॉर्टमध्ये कसं बोलू शकतो आपण, अ, मी रिक्वेस्ट केली की दादा, त्यांनी पाहिलं की इंटरेस्ट आहे. मग तसं थोडा थोडा एक गणपती बघितला. असं करत करत मी दादांच्या जवळ गेलो.
अच्छा. आणि त्रिमूर्ती आर्ट्सचे जे ओनर आहेत शिंदे सर दादा, त्यांच्याकडे तू गणपती बाप्पाचं मूर्ती बनवण्याचं आजही शिकतोयस, बरोबर?
हं, दादा दादा विशाल दादा. हं,
सो आणि त्यांचं जे त्यांचं कल त्यांची जी कला आहे ती पूर्ण जगप्रसिद्ध आहेच, पण आता तू घराघरात पोचतोयस, खूप छान वाटतंय असं, कारण की एका रीलमुळे एका रात्रीत तू स्टार झालेला आहेस आणि त्याच्यामुळेच तुझ्या तुझा बाप्पा हा घराघरात पोचतोय.
हं, हो.
आणि तुझ्या बाप्पाची खासियत म्हणजे ना तुझे ते फिनिशिंग बाप्पाचं. सो हे कसं करतोस आणि काय म्हणजे कशी कला आहे ही, काय म्हणजे कसं तुला जमतं काय?
हां, thank you, thank you. म्हणजे अ, जस
आणि प्रत्येकाला नाही जमत फिनिशिंग गणपती बाप्पाचं, ते पण शाडू मातीतलं आणि सगळा बाप्पा त्याचा इको फ्रेंडली आहेत, म्हणजे सगळ्या मूर्त्या शाडू मातीच्या आहेत, बरोबर?
हां. आपण कसं एकदा करत राहिलो काही काम, त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होत राहत.
हम्म.
तू म्हणजे एक टाईम असा आहे, तू झोपेमध्ये पण तुझा ब्रश एकदम चांगल्यापणे चालणं चालायला लागेल.
हो,
हां, म्हणजे प्रॅक्टिस करत करत आपण एक ब्रश स्वतःहून फिरायला लागेल, सवय लागते आणि स्वतःहून फिरायला लागते.
सवय लागते आणि हम्म
आणि बन बनवता बनवता कसं की तू तुझीच करेक्शन करत राहते की आता असं झालंय तर मी नेक्स्टवाला असं करू, त्यामध्ये काय फॉल्ट होती, कसं त्याला करेक्ट करू शकतो असं.
हम्म क्या बात आहे. सो हा सगळा त्याचा प्रवास झाला आणि त्याच्याकडच्या आता आपण मूर्त्या बघूयात. खूप सुंदर कोरीव काम असं त्याचं आहे आणि खूप छान मूर्त्या तो बनवतो. आपण बघितलं तर बाप्पाचं फिनिशिंग एवढं छान आहे ना त्याच्याकडचं, तर मला खूप आवडलेलं आहे, प्रचंड सुंदर आहे. मुळात फिरता मोदक सुद्धा त्याच्याकडे आहे आणि ही त्याची स्पेशालिटी आहे जी खूप व्हायरल झालेली आहे. फिरता मोदक काय आहे, काय काय तो आपण मूर्त्या ह्याच्या दादाकडे आहेत, आपण सगळं आपण आता पाहूया, चल जाऊया.
तर हा आहे हवेत तरंगणारा मोदक आणि ही जादूचा मोदक म्हणेन मी. सो मला खूप आवडलेली मूर्ती आहे आणि ह्याची कन्सेप्ट काय आहे तू सांग आमच्या प्रेक्षकांना.
हे कसं आहे आपण की अ, गणपती तो मोदक सोंडेतून खेचतोय आणि तो मध्येच अडकलाय मोदक आणि ती मुवमेंट कॅप्चर केली आहे आपण त्यामध्ये.
अच्छा, क्या बात आहे, खूप सुंदर आहे. आणि अ, ही तुझी स्पेशालिटी आहे बरोबर? हा अ, हवेत तरंगणारा मोदक आणि हा जादूचा मोदक जो काही तुझी कन्सेप्ट आहे ही खूप प्रसिद्ध झालेली आहे आणि जवळजवळ गेल्या वर्षी सगळ्या मीडियाने तुला कव्हर केलं होतं आणि य- यावर्षी सुद्धा तू हा मोदक, जादूचा मोदक ठेवलेला आहेस खास अ, तुझ्या सगळ्या प्रेक्षकांसाठी आणि सगळ्या तुझ्या लोकांसाठी.
येस. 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 हो.
सो आपण अजून पुढे पण मूर्त्या बघणार आहोत, पण ही कन्सेप्ट मला प्रचंड आवडलेली आणि बाप्पा किती गोड आहे हे आपण या याच्यावरनं बघू शकतो. सो आपण इथे जाऊयात आणि आता आपण इकडच्या पण मूर्त्या बघूयात. साध्या सिंपल सुद्धा मूर्त्या आहेत आणि तुम्ही बघू शकतात की एवढं सुंदर सोज्वळ जे रूप आहे बाप्पाचं ते किती सुंदर त्याने केलेलं आहे. इथे सोनेरी रंगाचं पूर्ण काम, एक सोबर अशी ज्वेलरी बाप्पाची आणि डोळे सुंदर, त्याची फिनिशिंग तर खूप सुंदर. बाप्पाचं मग सोवळं असू देत, हे सगळ्या गोष्टी तू बारकाईने केलेल्या आहेस, खूप सुंदर वाटतंय. आपण बघितलं तर सगळ्या बाप्पाचं फिनिशिंग आपण बघू शकतो किती सुंदर आणि डिटेलिंगमध्ये आहे. तू सांग मला प्रत्येक बाप्पाबद्दल थोडं थोडं तू पण सांगत जा, म्हणजे मला त्यातलं थोडंसं कळेल.
गणपती एकदम अ, बसलेला आहे एकदम शांतीने आणि त्याला एक बाल स्वरूपात अ, आपण त्याचा चेहरा केलेला आहे.
आणि ही बाप्पाची खळी सुद्धा किती डिटेल.
आणि पण ही दादांचा दादा मी ही खळी वगैरे दादां मोस्टली हे करत राहतात. दादांच्या इकडून आली आहे ती खळी.
अच्छा,
हा, त्यांचे एक क्युटनेस वाटते बाप्पामध्ये.
हम्म, त्या खळीमुळे ना.
हो.
सो इकडे पण बघू शकतो बालगणेशची मूर्ती आहे आणि वर आपण बघितलं तर बा बाप्पा आहे, बालगणेश मूर्ती आणि खूप सुंदर मूर्ती आहे.
हो. मस्त.
सिंपल सुद्धा मूर्त्या आहेत इथे, छोट्या छोट्या मूर्त्या आहेत आणि प्रत्येक साईजमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या तुम्हाला इथे अवेलेबल मिळतात.
सही. ही वाली
आता आपण ही ही मूर्ती कोणती आहे? ही ही पहिली लेफ्ट हँड साईडची माझ्या,
लेफ्ट हँड साईडची मोठे कानवाली मूर्ती आपली.
हा मोठी कांची. आणि याचबरोबर आपण इथे बघू शकतो की अशा छोट्या छोट्या मूर्त्या सुद्धा आहेत.
छोटे छोटे मूर्ती आता.
अगदी गणपती बाप्पाचं म्हणजे हत्तीचं मुखवटा असलेला बाप्पा सुद्धा इथे आहे जो बनतोय सध्या,
बस अंबुजा गणपती.
अंबुजा गणपती.
अंबुजा अंबुजा या मॉडेलचं नाव अंबुजा ठेवलं आहे आपण.
आणि हा हा कोणता आहे?
हा बालमूर्ती बाल पाल
बालगणेश. सो आपण मल्हारची मूर्ती बघू शकतो. मल्हार स्वरूपात जी बाप्पाची मूर्ती साकारलेली आहे. रुद्राक्षांचं छोटं छोटं काम करण्यात तर आलेलंच आहे, पण त्याचबरोबर खंडेरायाची तलवार जी असते ती सुद्धा आहे आणि भंडारा आहे जो खंडोबाचा भंडारा जो महत्वाचा असतो, महत्वाचा विषय, तो सुद्धा डिटेलिंगमध्ये देण्यात आलेला आहे. आणि टिळा, खंडेरायाचा टिळा, सो बाप्पा छान. आणि खंडेरायाची जी बसायची स्टाईल होती, अशी जी जशी बसायची पोझिशन होती, सो ती सुद्धा त्यांनी एकदम एकदम डिटेलिंगमध्ये केलेली आहे आणि खूप सुंदर मूर्ती. याचमध्ये मोठ्या आकाराची सुद्धा मूर्ती आहे आणि एवढी सुंदर डिटेलिंगमध्ये मूर्ती आहे ना, आहा हा.
खंडराचे.
याचबरोबर आपण वर बघू शकतो की सोज्वळ बाप्पा, एकदम सोज्वळ रूप असलेलं बाप्पाचं जे आहे ना, अशा सगळ्या मूर्त्या खूप. आणि तुझ्या बाप्पाची खासियतच ती आहे की सोज्वळपणा, सो खूप सोज्वळपणा आहे. आणि हे आपण बघू शकतो, याला काय म्हणालास तू मगाशी?
गजमुख.
गजमुख. सो गजमुख मूर्ती सुद्धा आहे आणि ही खास आहे ना तुझ्यासाठी मूर्ती.
ही दा खास मूर्ती आहे, दादांच्या इकडून आलेली आहे आणि दादांनी एक डेमोमध्ये केलेली ही मूर्ती. आणि ते असंच मला एक अ, प्रेरणा म्हणून मी ठेवली आहे माझ्या इकडे.
क्या बात आहे. आणि आपण बघू शकतो ना, अ, याने बनवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता ही सध्या अ, तुझी मूर्तीचं काम सुरू आहे. आणि मी जेव्हा इथे आतमध्ये आले ना स्टुडिओमध्ये, तेव्हा त्याने मला एक फूल दिलं आणि त्यानेच मला सांगितलं की तू, अ, तुला जी मूर्ती आवडेल तिथे तू जाऊन ते फूल ठेव. आणि मी ह्या मूर्तीवर आणून ते फूल ठेवलेलं आहे. मला ही पण मूर्ती खूप आवडलेली आहे. तुम्ही बघू शकतात ना की बाप्पाचे डोळे किती डिटेलिंगमध्ये आहेत आणि बाप्पाचं जे काही फिनिशिंग आहे ते किती डिटेलिंगमध्ये आणि एवढं सुंदर बाप्पाचं, अ, रूप तो साकारतो ना, मला खूप आवडलेलं आहे त्याचं काम, तर मला प्रचंड आवडलेलं आहे. पण जर तुम्हाला सुद्धा त्याचं काम आवडतं आणि जर तुम्हाला बाप्पाची मूर्ती इथे बुकिंग करायची असेल तर मी तुम्हाला खाली कॅप्शनमध्ये सगळ्या डिटेल्स देते. त्या डिटेल्समध्ये जाऊन तुम्ही पत्त्यापर्यंत पण पोहोचू शकतात इथपर्यंत. आणि तुम्हाला जर मूर्ती ऑनलाईन हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही बुक करू शकतात त्याच्या, अ, फोन नंबरवरनं. सो नक्की हे सगळे डिटेल्स चेक करा आणि तुम्ही हे सगळं बाप्पाने फुल पाडून मला आशीर्वाद दिलाय. क्या बात आहे यार, बाप्पा thank you. So, अ, जर तुम्ही हे डिटेल्समध्ये तुम्ही सगळं बघून इथे येऊ शकतात आणि इकडनं बुकिंग करू शकतात. मला खरंच खूप आवडलेलं आहे आणि मला रमाला thank you बोलायचं. रमा प्लीज ये. आणि thank you so much, तू मला वेळ दिलास आणि तू बिझी असतोस, माझ्यासाठी तो सुट्टी काढून खास आलेला आहे.
Thank thank you Sayali.
सोमवार सोमवार आहे आणि माझ्यासाठी तो खास पुण्याला जायचा थांबलेला आहे, त्यासाठी खरंच thank you. आणि तू तुझी कला जोपासत राहा प्लीज, कारण की आताच्या पिढीत, अ, आपली कला पुढे नेण्यासाठी तू खूप मोठा हातभार लावतोयस.
Thank you
तुझ्यामुळे असे बरेच कलाकार असतील ज्यांना हे प्रेरणा मिळणार आहे आणि ज्यांना कोणाला ही कला शिकायची असेल, सो तुम्ही सुद्धा ही कला जोपासत राहा, कारण की ही आपली संस्कृती आणि आपणच जपली पाहिजे आणि आपल्या पुढी पिढीपर्यंत पुढे नेली पाहिजे. सो thank you Rama आणि खूप खूप thank you, धन्यवाद, thank you so much,
thank you thank you Sayali आल्याबद्दल. तुम- तुमच्यासोबत म्हणजे अं, तुम्हीच एक माध्यम आहे. अं, मी माझी आवाज पोचू शकते लोकांपर्यंत आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल आणि टाईम.
thank you so much यार. आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. कोणती मूर्ती तुम्हाला जास्त आवडली आहे, कोणतं काम तुम्हाला जास्त आवडलं रमाचं, हे कमेंट करून नक्की कळवा. Thank you so much.